आघाडीचे उमेदवार माधवराव पाटील जळगावकर यांच्या प्रचार सभेसाठी आज अमित देशमुख अध्यक्षतेखाली भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला तालुक्यातील संबंध महिला, पुरुष, काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता मला काय म्हणायचं, या तालुक्यामध्ये त्यांनी काय म्हणतात त्यांच्या बाबतीमध्ये मी सांगण्यापेक्षा आपल्या सगळ्याला माहित आहे. ते बॅनर लावतात, बॅनर लावून हे आणलं म्हणून त्या ठिकाणी बॅनरबाजी करतात. ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी म्हणजे जनता म्हणते की कुठं कुठं म्हणजे दवाखान्याला कुठं आहे आम्हाला तर काही दिसला नाही, कुठं काय त्याचं हे नाही, फक्त पण जाहिरातबाजी करायची आणि खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, हेच त्यांचा धंदा होता. ठिकाणी आपण पाहिलं, हे सांगण्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मग महिला भगिनी असतील, त्या ठिकाणी आमचे शेतकरी बांधव असतील, शेतमजूर असतील, ज्या ग्रामीण भागातील व्यापारी, छोटे छोटे व्यापारी असतील, सर्व मंडळी या ठिकाणी आज उपस्थित होते. आणि याच्या माध्यमातून उपस्थित त्यांच्या माध्यमातून आपण त्या पाहू शकता की आज जनतेचा विश्वास त्या ठिकाणी आमच्यावर आहे.
विरोधक.